नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी आपल्या सर्वांना साजरी करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेला बऱ्याच जणांना इतकेच माहीत असते की दूध प्यायचे आणि ते आपल्याला आणि कोजागिरी साजरी करायची. पण कोजागिरीचे महत्त्व, कोजागिरीची पूजा ही खूप महत्त्वाची असते. लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, आयुष्यातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी ही पूजा केली जाते. भगवान इंद्र, भगवान चंद्र, माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची पूजा करण्याचा हा दिवस असतो. अतिशय मंगलमय अशा दिवशी रात्री न झोपता आपल्याला खास करून पूजा करायची आहे. ती कशी करायची, काय करायची ही सर्व माहिती आपल्याला मिळणाऱ्या केंद्रातल्या पुस्तकामध्ये दिलेली असते. तर ज्यांच्याकडे हे पुस्तक असेल त्यांना तर कळेलच की काय करायचे आहे काय नाही, पण ज्यांच्याकडे नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास बनवलेला आहे. तर आपल्याला ही पूजा मांडणी रात्री बरोबर बारा वाजता करायची आहे आणि चौरंग किंवा पाट मांडून त्याच्यावर पांढरंच कापड घालायचं आहे, रंगीत कापड घालायचं नाही. बाकी सर्व माहिती तसं म्हटलं तर या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. यानंतर यानंतर दिवाळीचे व्हिडिओ, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाचे व्हिडिओ, अनेक व्हिडिओ छान छान येणार आहेत. पण सगळ्यात आधी सुरुवात कोजागिरी पौर्णिमेपासून करायची आहे आणि किमान दोन ते अडीच वाजेपर्यंत तरी सगळ्यांनी जागरण करायचे आहे. कारण धर्तीवरती माता लक्ष्मी, भगवान विष्णू फिरत असतात की कोण जागत आहे. कोजागिरीचा अर्थ काय, तर कोण जागत आहे त्याला म्हणतात कोजागिरी. म्हणूनच कोजागिरी दिवशीचे विशेष असे महत्त्व आपल्याला सांगण्यात आलेले आहे. आणि कोजागिरी दिवशी नक्की काय करावे, काय नाही, कोणत्या चुका टाळाव्यात, दुधाचा नैवेद्य कधी दाखवावा याची डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघावा ही नम्र विनंती. तसं तर आपल्याला गुरुमाऊलींच्या दिंडोरी प्रणित केंद्रामुळे सगळी माहिती घर बसल्या कळते, त्यामुळे काही पूजा कुठलीही काही करण्याला आपल्याला अडचण येत नाही. पण बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांना बाहेर जाऊन हे पुस्तक घेणे शक्य नाही, त्या माझ्या सगळ्या ताईंसाठी हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही बघा.
सर्वप्रथम एक तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर पांढरच कापड तुम्हाला घ्यायचं आहे आणि चौरंगाच्या चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्याच्यावर तुम्हाला पांढरच वस्त्र घालायचं आहे. त्याच्यावर लक्ष्मीचं प्रतीक म्हणून विड्याच्या जोड पानावर श्री गुरुपीठ सिद्ध श्रीयंत्र ठेवायचं आहे. तर बघा, सगळ्यात आधी चौरंग मांडलाय, त्याच्यावर पांढरं कापड मांडलेलं आहे. थोड्याशा अक्षतांची रास करून तुम्हाला सगळ्यात आधी कलश मांडणी करायची आहे. या कलशामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षता, फूल इतकंच घालायचं आहे आणि आंब्याची म्हणजे आंब्याच्या डहाळ्याचीच पानं हवी आहेत. या दिवशी विड्याची पानं चालणार नाहीत, कारण याला इंद्राचं प्रतीक मानलं जातं. असा कलश तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यावर अर्थातच तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे स्वस्तिक तुम्हाला सेल्फी कॅमेऱ्यात उलट दिसते, मी कधीही उलट काढत नाही, लक्षात घ्या, मी नेहमी सरळच काढते. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. पाच रेषा किंवा आठ रेषा ओढून घ्यायच्या आहेत. हे झालं आपला कलश तयार, ज्याला इंद्राचं प्रतीक असं म्हटलं जातं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मीचं प्रतीक म्हणून विड्याच्या जोड पानावर यंत्र, श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी सुपारी ठेवायची आहे. माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून मी श्रीयंत्रच या ठिकाणी ठेवत आहे. विड्याच्या जोडपानावर श्रीयंत्र ठेवायचं आहे. हे बघा, इथं मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे. ज्यांच्याकडे नाही त्यांनी अशी सुपारी ठेवायची आहे. आणि विड्याच्या दुसऱ्या दोन जोडपानांवर तुम्हाला कुबेर, विड्याच्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून कुबेर यंत्र ठेवायचं आहे. हे माझ्याकडचं कुबेर यंत्र आहे. हे बघा, हे कुबेर यंत्र मी ठेवत आहे. ज्यांच्याकडे कुबेर यंत्र नाही त्यांनी अशी सुपारी ठेवायची आहे. श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र नसल्यास सुपारी वापरावी. तुम्हाला मी दोन्ही करून दाखवलेलं आहे. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा गडवा आणि आंब्याचा डगळा इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवावा. आता चंद्राचे प्रतीक म्हणून काय करायचं, अशी एक डिश घ्यायची, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्याचे गोल असा भरीव गोल करायचा. तो कापडावर केला तरी चालतो. हा आपलं चंद्राचं प्रतीक आहे. हे आहे आपलं चंद्राचं प्रतीक. चंद्राचं प्रतीक म्हणून ठेवावा. चंद्राचा प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल मांडावा. ही जी मांडणी आहे ती रात्री तुम्ही अकरा साडे अकरा वाजता करून घेऊ शकता. बारा वाजेपर्यंत ही सगळी मांडणी तुम्हाला करून ठेवायची आहे. रात्री ठीक बारा ते बारा तीस या तीस मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवायचे आहे.
जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद घेतात. मात्र यावर्षी ग्रहण असल्यामुळं दूध आपल्याला आटवायचं नाहीये. तुम्ही साखरेचा नैवेद्य तुळशीचं पान घालून ठेवू शकता. बारा तीसला पूजेच्या पाटासमोर इथं आता साखरेचं भांड ठेवायचं. यावर्षी दुधाचं भांड ठेवू नका. अगदीच ज्यांना इच्छा असेल तुळशीचं पान घालून दूध ठेवू शकता. चारही देवांची हळद कुंकू लावून पूजा करायची. हळद कुंकू, अक्षता, फुले हे वाहून पूजा करायची. आता आपण हळद कुंकू वाहून घेऊ. श्रीयंत्राला हळद कुंकू वाहून घेऊया. कुबेर यंत्राला हळद कुंकू वाहून घेऊया. लक्ष्मी स्वरूप जे मानलं आहे त्यांनाही आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि अक्षता वाहून घेऊया. आपल्याला या इंद्रदेवांची पण पूजा करायची आहे, त्यांनाही हळद कुंकू वाहून घेऊया. या ठिकाणी या चंद्रदेवतांची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता या सगळ्यांना थोड्या थोड्या अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. श्री महालक्ष्मी नमः म्हणत पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची पूजा आणि दिवा मी आधीच लावून घेतलेला आहे. आणि दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवायचं आहे त्या दिवशी तुम्हाला. त्यात एक तुळशीपत्र टाकावे आणि नैवेद्य दाखवावा दुधात किंवा साखरेत. मी तर तुम्हाला सांगेन साखरेत ठेवा. त्यानंतर प्रार्थना म्हणायची आहे. जी प्रार्थना मी तुम्हाला इथं खाली लिहून देते काय म्हणायची आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देते. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशवन नाशयंतु मम सर्वदा. आता ही यामध्ये दिलेली आहे, हे बघा इथे यामध्ये दिलेली आहे केंद्राच्या आपल्या पुस्तकामध्ये दुधाचा नैवेद्य. आता इथं जो आपण नैवेद्य ठेवणार आहोत तो फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. बारा ते बारा तीस या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. त्यात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप, लक्षात घ्या, श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा वेळा जप कराय, अकरा माळा सॉरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला या ठिकाणी अकरा माळा जप करायचा आहे. इकडे बघून सांगते तुम्हाला समजेल म्हणजे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा वेळ अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तसेच सोळा वेळा श्री सुक्त म्हणायचे आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला एकदा म्हणायचा आहे. मी सेवा पुन्हा सांगते आणि लिहून देखील देते. तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. श्री विष्णू गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. श्री कुबेर मंत्र म्हणजे श्री कुबेरायन महा या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. हे सगळे मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत.
तसेच सोळा वेळा तुम्ही म्हणू नका ताई प्लीज, की कुणालाही सांगते, विनंती करते की एक वेळा म्हणू का, तीन वेळा म्हणू का, पाच वेळा म्हणू का, अशी कुणीही रिक्वेस्ट करू नका, कारण आपल्याला सोळा वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र संस्कृत किंवा मराठीतलं तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय वाचायचा आहे. ही अतिशय महत्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्त लक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रसादी किंवा झोपाळू, प्रमादी, आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही कृपाळू आहे, ती हित करणारी आहे, पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीला अक्काबाई असं म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय? कोजा कोजागिरी म्हणजे को जागरती, कोण जागत आहे हे बघत असते. यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो कोजागरता असे विचारतो. यावरून हे नाव रूढ झालेले आहे. हे सगळं झालं की तुम्हाला गणपतीची आणि महालक्ष्मीची जी कोणती येते ती आरती म्हणायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला खरं तर कोजागिरी म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की फक्त चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवलं आणि दूध पिलं की झालं, पण नाही. ही रात्र असते ती सेवा नामजप करायची असते. आपल्याकडून बघा अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप घडणार आहे, श्री विष्णू गायत्री मंत्र जप घडणार आहे, कुबेर मंत्र घडणार आहे, सोळा वेळा श्री सूक्त, एक वेळा गीत व्यंकटेश स्तोत्र, गीतेचा पंधरावा अध्याय, इतक्या सगळ्या सेवा आपल्याकडून घडणार आहेत. आणि त्यामुळं आपल्या घरी लक्ष्मी येणेच येणे आहे. आणि तुमची जरी खूप गरिबी असेल, तुम्हाला खूप आत्ता त्रास असतील, त्यातूनही तुम्ही तुमचं मन लागत नसेल, मला सगळं माहिती आहे, मी सगळ्यातून गेलेली आहे की आपली मानसिक स्थिती नसली की आपलं पूजेमध्ये सुद्धा मन लागत नाही, पण त्यातूनही तेवढा दिवस तुम्ही सगळं काही विसरा, मागचं सगळं विसरा, त्या दिवशी झालेलं, आयुष्यात झालेलं सगळं काही विसरा आणि त्या दिवशी तुम्ही ही मनोभावे पूजा करा. पूजा घरातल्या एकट्या स्त्रीने नाही तर सर्व कुटुंबाने बसून करायची असते. जी लहान मुलं आहेत ती झोपू शकतात, वृद्ध व्यक्ती झोपू शकतात, परत ज्यांना अगदीच म्हणजे ज्यांची डिलेव्हरी झालेली आहे किंवा ज्यांना नाही शक्य, जागणं शक्य नाही ती झोपू शकतात. मात्र जी रोज फोन बघत जागतात, काही कारणानं जागतात, टीव्ही बघत जागतात, अशा लोकांनी आजच्या दिवशी देवीसाठी म्हणजे आपल्या इंद्रदेव, लक्ष्मी, कुबेर, चंद्रदेव यांच्यासाठी जागायचंच आहे. इतकी सोपी मांडणी आहे, पाच मिनिटात करून होईल आणि सेवा सुद्धा बारा ते पाऊन या वेळात सगळ्या सेवा होतात. मी मी तीन वर्ष झाले ही सेवा करत आहे. जसं मी केंद्रात जाते त्याआधी मी मठात जात होते, आता मी दोन्हीकडेही जाते, मठातही जाते, केंद्रातही जाते. ही सेवा आपल्याला केंद्रात सांगितली जाते. पुन्हा एकदा सांगते, प्रत्येकानं केंद्रातनं हे मासिक घ्या, यामध्ये ही सगळी माहिती असते, पण प्रत्येकालाच ते मासिक नाही मिळू शकत, म्हणून तुमच्यापर्यंत या सेवा पोहोचवण्याची माझी धडपड असते. आणि मी खरंच आशा व्यक्त करते की तुम्ही ही सेवा कराल आणि तुमच्या घरामध्ये भरभरून लक्ष्मी येऊ दे, सगळ्यांनी कर्जमुक्त होऊ दे, सगळ्यांनी रोग रोगमुक्त होऊ दे आणि सगळ्यांची भरभराट होऊ दे, सगळ्यांची मुलं भरपूर शिक्षण घेऊन सगळ्यांनी नाव कमवावं, अशीच लक्ष्मी देवी इंद्र इंद्राच्या चरणी, लक्ष्मीच्या चरणी, कुबेरांच्या चरणी आणि चंद्रदेवांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे याला फुलं वाहून घ्यायची आहेत. शक्यतो मोगऱ्याचा गजरा किंवा पांढरं फूल वाहून घ्यायचं आहे. मी आता इथं मोगऱ्याचे गजरे वाहत आहे. एक चंद्रदेव, एक सॉरी इंद्रदेवांना आणि चंद्रदेवाला फूल वाहते आहे. अशा प्रकारे फुलं वाहून घ्यायची आहेत.